ते कुठेतरी आपला देखील हातभार राहावा राहावा खालीचा वाटा आपण उचलावा या दृष्टिकोनातून लोकसभेच्या निवडणुकीपुरती आपण या निवडणुकीपुरता आपण या निवडणुकीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना साथ देण्याचा आपण तिथे निर्णय घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने निर्णय करत असताना शेवटी विकासा राजकारणामध्ये भावनिक होऊन चालत नाही राजकारणा राजकारणामध्ये प्रॅक्टिकल अप्रोच ठेवून कार्यकर्त्यांनी काम करावं लागतं म्हणून आपण हा निर्णय घेतला आहे लोकसभा निवडणुकीनंतर मात्र मी या मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे काम करणार आहे माझं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवणार आहे आणि येणारी दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक मी स्वतंत्रपणे लढवणार आहे हा जो पाठिंबा आहे हा फक्त दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुक निवडणुकीपुरता पुरता मर्यादित आहे आणि हा पाठिंबा फक्त माननीय पंतप्रधान भाई मोदी यांच्यासाठीचा आहे नाही आता देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर यशाच्या कीर्तीवर नेण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी गेली दहा वर्ष सातत्याने करतात त्यांच्या नेतृत्वा पुढे पर्याय असा दुसरं कुठलंही नेतृत्व आज देशामध्ये दिसत नाही त्यामुळे अशा उत्तुंग नेतृत्वासोबत जर मोहळचा सामान्य नागरिक सामान्य मतदार उभा राहिला तर निश्चितपणाने देशाची मान आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावण्यासाठी आमचा देखील खालीचा वाटा राहील या मोठ्या व्यापक दृष्टिकोनातून व्यापक विचार करून आपण अशा पद्धतीचा दोन हजार चोवीस मध्ये जे कार्यकर्त्यांच्या मनात आहेत तेच घडेल असं देखील तानाजी सावंतांनी म्हटलेलं आहे शंभर टक्के दोन हजार चोवीस मध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना का जे वाटतंय त्यांच्या मनात जे आहे ते निश्चितपणाने घडेल आपण लोकसभेसाठी एम आय एम आपल्याला ऑफर टायमाला असं काय झालं की तुम्ही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता पाठिंबा जाहीर केला एम आय लोकांनी एम आय एम चे माजी नगरसेवक एम आय एम चे पदाधिकारी या सर्वांनी येऊन माझी भेट घेतली आणि त्यांनी असा त्यावेळेला प्रस्ताव दिला की तुमच्यासारखा सोलापूर जिल्ह्यातला पॉप्युलर चेहरा जर आमच्या सोबत राहिला आमच्या पक्षातून निवडणूक लढवली तर ते फायदेशीर राहील असा त्यांचा प्रस्ताव होता त्यावेळी देखील मी त्यांना म्हटलं मला विचार करावा लागेल मी राखीव विधानसभा मतदारसंघाचा आमदार जरी असलो तरी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही कुठल्याही धर्माचं राजकारण केलं नाही त्यामुळे अशा पद्धतीची रिजनल लिमिटेड अशी भूमिका घेणं माझ्या तत्वात बसत नव्हतं त्यामुळे आपण त्या, त्या प्रस्तावाला नकार दर्शवला होता थँक्यू निवडणुकीनंतर मात्र मी या मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे काम ठेवणार आहे माझं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवणार आहे आणि येणारी दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक मी स्वतंत्रपणे लढवणार आहे हा जो पाठिंबा आहे हा फक्त दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मर्यादित आहे आणि फक्त मोदी यांच्यासाठीचा आहे की मोदी साहेबांनाच आपला पाठिंबा आहे कुणाला नाही आता देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर यशाच्या हेतृत्व काम माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी करत त्यांच्या नेतृत्वा पुढे पर्याय असा दुसरं कुठलंही नेतृत्व आज देशामध्ये दिसत नाही त्यामुळे अशा उत्तुंग नेतृत्वासोबत जर मुळचा सामान्य नागरिक सामान्य मनाचा उभा राहिला तर निश्चितपणाने देशाची मान आंतरराष्ट्रीय स्तरावर उंच